नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या या कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण आपल्यासाठी एक नवीन टाईप घेऊन आलोय. तो नवीन टाईप आता इथून रेल्वेवरचे ॲडव्हान्सचे प्रश्न आपले चालू होत आहेत. तर एक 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 टाईप आपण पाहत जाणार आहोत. कोणता टाईप आहे बघा, या टाईपमध्ये मी तुम्हाला काय शिकवणार आहे तर ते समजून घ्या. जेव्हा दोन गाड्या असतील आणि परस्पर विरुद्ध दिशेने परस्पर विरुद्ध दिशेने एकाच वेळी निघाल्या असेल, कोणत्या वेळी निघाल्या असेल? एकाच वेळी. पहिल्यांदा एकाच वेळी निघालेल्या आणि नंतर त्यावरच वेग वेळ वेगळी असेल तर पहिल्यांदा आता जे शिकणार आहोत ते एकाच वेळी, नंतर थोड्या वेळातच जे शिकणार आहोत त्यांची जर वेळ वेगवेगळी दिली असेल तर ते त्या दोन्ही गोष्टी आपल्याला आता शिकायच्या आहेत. तर पहिल्यांदा एकाच वेळेबद्दल बोलूयात. तर त्या दोन गाड्या परस्परांना भेटण्याची वेळ, त्यांना भेटण्यासाठी लागणारी वेळ कोणती आहे तर ते आपल्याला या पुढील सूत्रानुसार काढता येते. तर हे सूत्र काय आहे? तर हे सूत्र असं आहे की वेळ बरोबर अंतर भागीला वेगांची काय करायची बेरीज. वेगांची बेरीजच का करायची हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तरी पण परत एकदा सांगतो बघा. एक गाडी परस्पर विरुद्ध दिशेने म्हणल्या म्हणून एक गाडी इकडून निघणार आणि दुसरी गाडी या दिशेकडून निघणार, या अपोजिट कडून निघणार आहे ना. आपल्याला जेही अंतर असेल त्या दोन ठिकाणामध्ये जेही अंतर असेल ते टोटल अंतर माहित पाहिजे. म्हणजे हे अंतर आपण इथे लिहिणार. आता ही गाडी इकडून एवढं पार करत येणार, ही इकडून पार करत येणार, इकडून पार करत येणार, इकडून पार करत येणार, म्हणून दोन्ही वेगांची काय करायची असते, बेरीज करायची असते. आणि मग त्या बेरजेने अंतराला भाग दिला की आपल्याला काय भेटत असते, वेळ भेटते. कशी भेटते, काय भेटते ते आता आपल्याला हळूहळू पाहायचं आहे. ठीक, चला पाहणं चालू करूयात. पहिला प्रश्न बघा, दोन ठिकाण दिले, कोणते कोणते ठिकाण दिले? औरंगाबाद ते नांदेड. मी याला दोन पद्धतीने सांगतो. पहिल्यांदा समजून घ्या औरंगाबाद ते नांदेड. याला मी कन्सेप्टनुसार कसं सांगेल, पहिल्यांदा कन्सेप्ट समजून घ्या. पहिला प्रश्न आहे तर आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये शिकायचं प्रॉपर. तर पहिल्यांदा प्रश्न वाचून घेऊ. औरंगाबाद ते नांदेड हे अंतर पाहिजे इथं चारशे पन्नास किलोमीटर आहे. औरंगाबादून औरंगाबादून सात वाजता, इथं सात वाजता गाडी निघली आहे. किती वाजता निघली? सात वाजता. नांदेडकडे एक प्रवासी बस ताशी ऐंशी किलोमीटर पर आवर वेगाने गेली. तर बस देऊ द्या, रेल्वे देऊ द्या, काही फरक पडत नाही. ठीक, म्हणजे मी म्हणेल इथं हे दोन ठिकाणी दाखवतो अगोदर आपण. इथे औरंगाबाद आहे तर आपण असं म्हणूयात हे औरंगाबाद, आणि इकडे कुठलं तरी एक ठिकाण दाखवूयात. काय नाव दिले त्याचं? नांदेड. शॉर्टकटमध्ये दाखवूयात एन ए डी नांदेड है ना. या दोन ठिकाणामध्ये चारशे पन्नास किलोमीटरचं अंतर आहे. किती किलोमीटरचं अंतर आहे? चारशे पन्नास. समजून घ्या. आता औरंगाबादहून एक गाडी सकाळी सात वाजता निघाली. किती वाजता निघाली? सात वाजता सर. हे बघा सात वाजून शून्य मिनिटं. आणि तिचा वेग तिचा वेग किती होता? ऐंशी kilometre per hour. Sir ऐंशी किलोमीटर पर आवर म्हणजे नेमकं काय हो? तर मी म्हणेल एका तासात ती ऐंशी किलोमीटर अंतर पार करते. अजून एक तास झाला की अजून ऐंशी जाते, अजून एक तास झाला की अजून ऐंशी जाते.
त्याच वेळी हे बघा, त्याच वेळी म्हणजे कोणत्या वेळी, सात वाजता नांदेडहून निघाली. त्याच वेळी टाइम सेम, दोघांचा टायमिंग कसं आहे, सेम आहे, एकाच वेळेस निघाले दोन्ही पण. दुसरी बस औरंगाबादकडे कोणत्या वेगाने, सत्तर किलोमीटर पर आवर. म्हणजे या दुसरीचा वेग काय आहे, सत्तर किलोमीटर पर आवर. म्हणजे एका तासाला ती किती जाते, सत्तर. ही एका तासाला इकडून ऐंशी पार करायली, ती सत्तर पार करायली, ही पुन्हा ऐंशी पार करायली, ही पुन्हा सत्तर पार करायली, असं करत करत ते एक वेळ असेल त्या दोन्ही गाड्या एकाच ठिकाणी आलेल्या असतील. आणि आपल्याला तीच वेळ काढायची, कोणत्या वेळेस आला असेल. दोन्हीच्या दोन्ही गाड्या सकाळी किती वाजता निघाल्या, सात वाजता निघाल्या, हे लक्षात असू द्या. ठीक, चला चालू करूयात. बघा आता हे कन्सेप्ट जर तुम्हाला कळले असेल कशी आहे तर, तर मी इथं फॉर्म्युला जो आपण इथं सांगितलाय आता तो फॉर्म्युला बघा, तो फॉर्म्युला, हा फॉर्म्युला <coughs> वेळ बरोबर अंतर भागीला वेगांची काय करायची बेरीज. हे बघा, वेळ बरोबर सर अंतर भागीला वेगांची बेरीज. वेगांची बेरीजच का सर, कारण मी तुम्हाला सांगितले तर दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध दिशेने असतात. ज्याही दोन्हीची कंडिशन विरुद्धची असेल त्यावेळेस वेगांची बेरीज आणि बेरीजच करायची असते, हे लक्षात असू द्या, बेरीजच करायची. तर तुम्ही करसाल आता, मला तरी वाटते करसाल. सर अंतर किती दिलं त्या दोन ठिकाणात, चारशे पन्नास, हे लिहून टाकूयात, चारशे पन्नास कशामध्ये दिलं सर, किलोमीटरमध्ये, काय अडचण नाही ना. नंतर वेगांची काय करायची बेरीज, म्हणजे सत्तर आणि ऐंशी या दोघांची काय करायची बेरीज. हे लिहिले ऐंशी प्लस किती सर, सत्तर. सर आम्ही दोघांची बेरीज केली तर दोघांची बेरीज किती येणार आहे, एकशे पन्नास. दोघांची बेरीज एकशे पन्नास. अगोदरच भाग द्यायचा नाही बरं का, पहिल्यांदा बेरीज करायची मगच भाग द्यायचा, त्याच्याशिवाय भाग देता येत नसतो. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. अगोदर काय करायची आपल्याला, आपल्याला अगोदर बेरीज करून घ्यायची. केली बेरीज सर, तर हा शून्य हा शून्य कट, पंधरा आणि पंचेचाळीसला भाग दिला तर हा भाग गेला किती तासाचा, तीन तास. तर आम्ही म्हणणार तीन तासानंतर, तीन तासानंतर काय होईल, त्यांची भेट होईल. सर तीन तासानंतर भेट होईल, ओके आहे, पण तुम्ही भेटण्याची वेळ विचारले, भेटण्याची वेळ किती वेळाने भेटेल, किती वेळाने भेटतील हे जर म्हणलं तर तीन तासानंतर भेटतील. किती वेळाने भेटतील हे जर विचारलं असेल तर तीन तासानंतर भेटतील. पण आपल्याला जर भेटण्याची वेळ विचारली, भेटण्याची वेळ, अरे बाबा दोन्ही गाड्या निघल्या किती वाजता होत्या, सात वाजता, आणि त्या भेटल्या किती तासानंतर, तीन तासानंतर. दोन्हीने सात वाजल्यापासून प्रवास केला, तीन तास प्रवास केला, तर सात आणि तीन किती होतात सर, दहा. दहा म्हणजे ते वाजले किती असतील, दहा वाजता भेटला. किती वाजता भेटल्या रे, दहा वाजता, आपल्याला असं म्हणावं लागेल. आता दहा वाजता भेटला. जर प्रश्नामध्ये सकाळचे सात म्हणलं असतं तर सकाळच्या दहा वाजता भेटला असतं. जर प्रश्नामध्ये संध्याकाळचे सात म्हणलं असतं, संध्याकाळचे सात, तर ह्या संध्याकाळच्या दहा वाजता भेटला असतं. पण तीन तास प्रवास केला हे आम्हाला लक्षात असलं पाहिजे. बस एवढंच करायचं आहे. तर मला तर वाटतं तुम्हाला चांगल्या प्रकारे एकदम भारी जमेल, काहीच नाही. अंतराला वेगाच्या बेरजेने काय करायचं, भाग द्यायचा, आणि तुम्ही भाग दिला देणारच आहात, शंभर टक्के देणार, काय अडचण नाही. चला बघूयात पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. हा असा एक प्रश्न असणार आहे. दोन ठिकाणी दिले, नाशिक व बुलढाणा. इथे एक असं चिन्ह असू द्या, नाशिक व बुलढाणा. येथून सकाळी दहा वाजून वीस वाजता परस्पर विरुद्ध दिशेने, हा शब्द लय महत्वाचा आहे, परस्पर विरुद्ध दिशेने दोन गाड्या सुटल्या. नाशिकवरून निघालेल्या गाडीचा वेग पासष्ट किलोमीटर पर आवर आहे, बुलढाण्यावरून निघालेल्या गाडीचा वेग पंचवीस किलोमीटर पर आवर आहे. त्या गाड्या किती वाजता भेटतील? त्या गाड्या किती वाजता भेटतील? जर त्या गावातील त्या गावातील अंतर किती आहे रे? पाचशे चाळीस किलोमीटर. हे लय महत्वाचा शब्द आहे ना, हा नसेल तर सांगताच येत नाही ना आपल्याला, अंतर माहित पाहिजे त्या दोघांमधलं. तर मग आपण म्हणणार भेटण्याची वेळ बरोबर, भेटण्याची काय काढायची आपल्याला वेळ. सर वेळ बरोबर अंतर भागीला, अंतर किती दिले पाचशे चाळीस, अंतर भागीला वेगांची काय करा म्हणले तुम्ही सर बेरीज. आम्ही करतो सर आता वेगांची बेरीज. हे पासष्ट आहे आणि दुसरा हा पंचवीस आहे, तर आपण म्हणूयात sixty five plus twenty five. ठीक, करूयात दोघांची बेरीज, दोघांची बेरीज. तर पाचशे चाळीस भागिले हे दोघांची जर आम्ही बेरीज केली तर पासष्ट सत्तर वीस नव्वद है ना, हा शून्य हा शून्य कट. चोपन्न जर नऊ नऊने जर चोपन्नला भाग दिला कितीचा भाग जातो, नऊ सकट चोपन्न म्हणत असतो. तर आम्हाला किती तासानंतर, सहा तासानंतर, सहा तासानंतर काय होईल, भेट होईल. असं आम्हाला सोपं जमलं पाहिजे. सर सहा तासानंतर भेट होते बा, त्यांची किती तासानंतर भेट होते, सहा तासानंतर भेट होते. हे आम्हाला पहिल्या प्रश्नाचा आन्सर भेटेल. सर सहा तासानंतर म्हणजे किती वाजता भेट? मी म्हणेल बाबा ते निघल्या किती वाजता होत्या रे, तर तुम्ही म्हणसाल दहा वाजून वीस वाजता. किती वाजता निघल्या होत्या, दहा वाजून वीस वाजता. आणि कधीचे, सकाळचे. हे लय महत्वाचा शब्द आता. सर सकाळी दहा वाजून वीस मिनिटाला, दहा वाजून किती मिनिटाला, वीस मिनिटाला. चला किती तासानंतर भेट होणार आहे, सहा तासानंतर. तासामध्ये ऍड करावं लागेल तासामध्ये. हे असतं आपलं तासात, हे कशात असतं तासामध्ये, हे कशात असतं मिनिटामध्ये, तर मिनिटामध्ये प्लस तासामध्ये ऍड करणार किती तास सर, सहा तास. हे इकडचं काही मिनिटं दिले नाहीत, मग आम्ही इकडे काही मिनिटं घेणार नाही, शून्य शून्यच असणार. तर हा शून्य हे दोन, दहा सहा किती रे सोळा, दहा सहा किती सोळा. भाई सोळा वाजले, सोळा वाजले म्हणजे तुम्ही किती म्हणत असता, दुपारचे चार वाजले. तर आम्हाला लक्षात असलं पाहिजे सोळा वाजले म्हणजे नेमके किती वाजले. तर आम्ही या सोळा वाजून वीस मिनिटालाच काय म्हणू शकतो, दुपार. हा शब्द महत्वाचा आहे, दुपारचे किती रे चार वाजून वीस मिनिट, असं आमचं आन्सर येणार आहे, दुपारचे चार वाजून. आपल्याला दोन प्रश्न येऊ शकतात, किती तासानंतर भेट होईल. जर आपल्याला म्हणलं किती तासानंतर भेट होईल तर सहा तासानंतर. किती तासानंतर, सहा तासानंतर त्याची भेट होणार. पण जर आपल्याला विचारलं किती वाजता भेट होईल तर मग आम्हाला म्हणावं लागेल चार वाजून वीस मिनिटाला भेट होईल. किती वाजता, चार वाजून वीस मिनिट. तर असं आम्हाला जमलं पाहिजे आणि जमतेच. ठीक, काहीच नाही, अंतराला कशाने भाग द्यायचा, वेगाच्या बेरजेने. तर असं आपल्याला जमलं पाहिजे. ठीक, चला पाहूयात पुढचा प्रश्न. अशी अपेक्षा करतो तुम्हाला आता हे बऱ्यापैकी जमायला लागले. तर तशाच पद्धतीचा एक पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे. असे किती प्रश्न आहेत बघूयात. हा एक शेवटचा प्रश्न आहे, तर पटापट काढून घेऊयात बघा. अंतर किती दिले सर, पाचशे चाळीस. वेळ बरोबर हे पाचशे चाळीस. ठीक, सात वाजता निघाल्या होत्या, सात वाजता निघाल्या होत्या. ठीक, आणि वेग दिलेत बघा दोन. एक महत्वाची गोष्ट अजून काय बघा, निघाल्या होत्या एक गाडी मुंबई पुण्याहून मुंबईकडे आणि दुसरी गाडी मुंबईहून पुण्याकडे, म्हणजे दोघांची दिशा कशी आहे? विरुद्ध आहे. दोघांची दिशा कशी आहे? अपोजिट. ठीक, अपोजिट दिशा आहे म्हणलं की वेगांची काय करायची? बेरीज. तर तो वेग दिलाय ऐंशी किलोमीटर पर हवर आणि हा वेग दिलाय सत्तर किलोमीटर पर हवर. बघा ऐंशी आणि सत्तरची काय करावं लागेल? बेरीज. तर हे ऐंशी प्लस सत्तर, बोला पाचशे चाळीस जशाच तसे ऐंशी आणि सत्तर दोघांची बेरीज. सर ऐंशी आणि सत्तर तर मला वाटते सर एकशे पन्नास होतात, हा शून्य हा शून्य कट. चला भाग देऊयात. तर एक गोष्ट आता इथे क्लिक झाली पाहिजे, एक गोष्ट आता क्लिक झाली पाहिजे, इथं काही पूर्ण भाग जात नाही. मग जिथपर्यंत जातो तिथपर्यंत द्या, जिथपर्यंत जातो तिथपर्यंत भाग द्या, बाकी काही टेन्शन नाही. ठीक, तर तीन एक तीन, तीन पाची पंधरा, तीन एक तीन उरले दोन, तीन आठ चोवीस, अठरा छेद पाच, अठरा छेद पाच म्हणजे पाच एक पाच, पाच पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, बाकी उरलेत किती सर? तीन, तीनला भाग जात नाही म्हणून पॉईंट, म्हणजे एवढ्या तासानंतर. ठीक, तीन पॉईंट सहा तासानंतर, तीन पॉईंट सहा तासानंतर त्यांची काय होईल? भेट होईल. तीन पॉईंट सहा तासानंतर त्यांची भेट होणार. एक नवीन गोष्ट इथे तुम्हाला शिकायला भेटेल, भारी गोष्ट आहे, कन्सेप्ट समजून घ्या, कन्सेप्ट समजून घ्या. आपल्या बुद्धिमत्तेच्या घड्याळच्या व्हिडिओमध्ये आपण हे टाकलेलं आहे. ठीक, तर तीन पॉईंट सहा तासानंतर भेट म्हणजे नेमकं किती सर हे सांगा आता. बघा तीन पॉईंट सहा तास. तर एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, दशांश नंतरच्या पहिल्या अंकाला नेहमी गुणिले सहा करायचं. सहा गुणिले सहा किती आलं रे? अठ्ठेचाळीस. आणि हे कशामध्ये येत असतं? मिनिटामध्ये. कशामध्ये येतं? मिनिटामध्ये. म्हणजे तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटानंतर आमची भेट होणार. किती मिनिटानंतर? तीन तास. हे बघा तीन तास और कितना मिनट? अडतालीस मिनिट. तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटानंतर भेट होणार. हे आम्हाला जमलं पाहिजे. ठीक सर, निघली किती वाजता होती? सात वाजता. इथे लिहून घेतो, सात वाजता निघली होती. तीन तास आणि अठ्ठेचाळीस मिनिट प्रवास केलाय, तर मग आम्ही म्हणणार सात आणि तीन दहा मिनिटं जशास तसे, म्हणजे दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला त्यांची काय होणार आहे? भेट होणार आहे. किती वाजता? दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला त्यांची काय होईल? भेट होईल. असं आम्हाला जमलं पाहिजे. बघा नवीन गोष्ट काय, पाच ने अठराला भाग दिला, तीन पॉईंट सहाचा भाग गेला, येणारा उत्तर तासामध्ये येणार. तासामध्ये आले तीन पॉईंट सहा तास. तीन पॉईंट सहा तास म्हणजे काय, तर सहाला गुणिले सहा, नेहमी सहा असता, नाही तर मग सर सर इथं सहा आलं म्हणून गुणिले सहा का नाही, इथं या दशांश नंतरच्या पहिल्या अंकाला नेहमी सहाने गुणायचं असतं, येणारं उत्तर मिनिटामध्ये येत असतं. मग सहा सहा सॉरी सहा सहा छत्तीस होते रे, आपण मला वाटलं आठ आहे काही रे. इथे कट करा कट करा कट करा कट करा, गडबडीत चुकलंय है ना. इथे किती मिनिटं? छत्तीस मिनिट.
अरे बरं झालं पाहिलं बा. चला चला, तर हे इथं आमचं वेगळं होणार. मग सात वाजता निघल्या होत्या आणि तीन तास आणि किती मिनिटं, छत्तीस मिनिटं. माझा आन्सर असणार आहे दहा वाजून छत्तीस मिनिट. फायनल आन्सर किती असणार आहे, दहा वाजून छत्तीस मिनिट. असं आमचं जमलं पाहिजे. सहा सहा छत्तीस, मी गडबडीमध्ये अठ्ठेचाळीस घेतलं होतं, तेवढं करेक्शन करून घ्यावे. ठीक, तर मला तर वाटतं आता हा टाईप तुम्हाला भारी भार भारी जमत असेल. काहीच नाही ना, अंतर्भागीला वेगांची काय करायची बेरीज. ठीक, आणि दोन्ही गाड्या सोबत निघतात. दोन्ही गाड्या कशा निघतात, सोबत निघतात. पण सर दोन्ही गाड्या वेगवेगळ्या वेळेस निघल्या तर मग काय करायचं? चला त्याकडे जाऊ. दोन्ही गाड्या जर वेगवेगळ्या निघल्या असेल आणि वेगवेगळ्या वेळेस निघल्या असेल तर आपण ते काय करणार आहोत. बघा इथे तसा एक प्रश्न आहे. बघा प्रश्न काय, औरंगाबाद ते नांदेड हे अंतर एकशे दहा किलोमीटरचे आहे. औरंगाबादहून एक गाडी सात वाजता निघाली नांदेडकडे जाण्यासाठी, है ना. आणि प्रवासी बस काय वेगाने निघाली, वीस किलोमीटर पर आवर वेगाने निघाली. दुसरी गाडी नांदेडवरून दुसरी बस औरंगाबादकडे जाण्यासाठी पंचवीस किलोमीटर पर आवर वेगाने निघाली, पण ती किती वाजता निघाली, आठ वाजता. ही एक निघाली आठ वाजता आणि ही किती निघाली, सात वाजता. हे दोन गोष्टी महत्वाच्या. एक गाडी निघाली आठ वाजता आणि दुसरी निघाली सात वाजता. एक सात वाजता आणि एक आठ वाजता आहे ना. तर त्या दोन गाड्यांची भेटण्याची वेळ किती, किती वेळाने भेटते. ठीक, तर याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला मी सांगतोय, सेम तसाच आहे बघा. भेटण्याची वेळ बरोबर, पण कोणत्या गाडीला, दुसऱ्या गाडीला. हा फॉर्म्युला लक्षात असू द्या. दुसऱ्या गाडीला भेटण्याची वेळ, कोणाला भेटण्याची वेळ, दुसऱ्या गाडीला. दुसऱ्या गाडीला भेटण्याची वेळ बरोबर मागच्या सारखाच फॉर्म्युला आहे सेम. इथं काय लिहायचं, अंतर सर, अंतर. फक्त एक नवीन गोष्ट, मागच्या मध्ये अजून काय केलं होतं आपण, वेगांची बेरीज. वेगाची बेरीज, वेगाची बेरीज का बरं सर, कारण दोन्ही गाड्या कशा असल्या पाहिजे, अपोजिट. दोन्ही गाड्या जर अपोजिट असेल तर आपण काय करत असतो, वेगांची बेरीज करत असतो, हे लक्षात असू द्या. ठीक, म्हणजे या प्रश्नामध्ये आम्हाला काय करावं लागेल, वेगांची बेरीज करावी लागेल. ठीक, पण सर हे तर मागच्या सारखंच दिसायला, पण इथं वेळ वेगळी आहे. वेळ कशी आहे, वेगळी आहे. जर वेळ वेगळी असेल तर इथं एक काम करायचं, इथं वजाचं चिन्ह घ्यायचं, पहिल्या गाडीचा वेग म्हणजे जी अगोदर निघाली त्या गाडीचा वेग, पहिल्या गाडीचा काय घेणार आपण, वेग घेणार आणि याला गुणिले गुणिले वेळेने गुणणार किंवा वेळेतील फरक, वेळेतील काय घेणार, फरक. म्हणजे त्या दोन वेळा किती वेळा निघाल्या त्या फरकानुसार घेणार. तर या फॉर्म्युल्यानुसार फॉर्म्युल्यानुसार आता आपल्याला इथून पुढचे हे प्रश्न सोडवायचे आहे. चला सोडवणं चालू करत बघा, सोडवणं चालू करत. तर याच्यानंतरचा हा पहिला असणार आहे, औरंगाबाद ते नांदेड हे अंतर एकशे दहा किलोमीटरचं आहे. चला चालू करत लगेच बघा. वेळ बरोबर सर, वेळ बरोबर एकशे दहाला एकशे दहा जशास तशा, नंतर इथे मायनस करणार आपण. बघा, एक गाडी निघाली सात वाजता नांदेडकडे जाण्यासाठी आणि दुसरी निघाली नांदेडवरून औरंगाबादकडे येण्यासाठी. दोघांचा वेग वेगळा वेगळा आहे. पण पहिली जी निघाली तिचा वेग किती आहे रे? वीस. पहिली जी निघाली तिचा वेग किती आहे? वीस. मग इथं वीस लिहून टाका. एक निघाली होती सर सात वाजता, दुसरी निघाली होती आठ वाजता. दुसरी किती वाजता निघाली? आठ वाजता. ठीक. मग आपल्याला इथं काय घ्यायचंय बघा, इथं काय घ्यायचा? वेळेतील फरक. हा वेळेतील फरक आपण दोन्ही प्रकारे घेऊ शकतो, एक तासामध्ये पण घेऊ शकतो आणि मिनिटामध्ये पण घेऊ शकतो. आपण इथं तासामध्ये घेतो. इथे वेळेतील फरक सातला निघाली, दुसरी आठला निघाली, म्हणजे किती तासाचा फरक आहे? एका तासाचा. एक तास उशिरा निघले ना, तर याला गुणिले करूत आपण, गुणिला गुणिले. भागाकारामध्ये सर काय करायचंय तर वेगांची बेरीज. वेग कोणते कोणते दिलेत? हे वीस आणि हे कोणतं आहे पंचवीस, दोघांची करायची बेरीज. बस याला कॅल्क्युलेशन करा, यांची काटाकाटी करा, आपला आन्सर येऊन जाईल. याला सोडत असताना पहिल्यांदा आपल्याला कंस सोडावा लागेल. पहिल्यांदा काय सोडावं लागेल? कंस. चला तर हे एकशे दहा जशास तसे मायनस वीस गुणीला एक केलं तर किती होते रे? वीस. आणि वीस प्लस पंचवीस किती होते रे? तुम्ही म्हणसाल सर पंचेचाळीस. चला एकशे दहा मधून वीस गेले, एकशे दहा मधून वीस गेले सर राहिले नव्वद. नव्वदला भाग द्या पंचेचाळीस ने, है ना, पंचेचाळीस ने. आणि पंचेचाळीसची जर दुप्पट केली तर नव्वद होते. मग भाग कशाला देत बसायचं? द्या भाग. पंचेचाळीस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद. म्हणजे मला म्हणावं लागेल दोन तासानंतर, किती तासानंतर? दोन तासानंतर त्यांची काय होईल? भेट होईल. दोन तासानंतर भेट. पण एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन तासानंतर भेट होईल हे तर ओके आहे, पण कोणत्या गाडीला, कोणत्या गाडीला व्यवस्थित बघा मी काय म्हणलंय, कोणत्या गाडीला म्हणलंय? दुसऱ्या गाडीला. अरे दुसऱ्या गाडीला म्हणले तर दुसरी गाडी निघली किती वाजता होती सर? आठ वाजता निघली होती. दुसरी गाडी किती वाजता निघली होती? आठ वाजता. लक्षात असू द्या, दुसरी वेळ बरोबर घ्यायचं. मग दुसरी वेळ, दुसरी वेळ, दुसरी वेळ किती वाजता होती सर? आठ वाजता. कधीचे आठ वाजले होते तर आपल्याला इथे दिले नाही, सकाळचे आठ असेल तर सकाळचे आठ, संध्याकाळचे असेल तर संध्याकाळचे. पण किती तास प्रवास केला? दोन तास. लगेच दोन तासानंतरच भेट झाली. म्हणून आठ प्लस दोन किती होणार रे? दहा. म्हणजे दहा वाजता, दहा वाजता का होईल? भेट होईल. मग दोन्ही प्रश्नापैकी कोणताही प्रश्न येऊ द्या तुम्हाला, मग दोन तासानंतर भेट होणार, दुसरी गाडीची दोन तासानंतर, आणि किती वाजता भेट होईल? दहा वाजता. हे नेहमी लक्षात असू द्या, दुसऱ्या वेळेमध्येच ऍड करायचं, दुसऱ्या वेळेमध्येच. तर हे लक्षात असू द्या, मला तर वाटतं तुम्ही लक्षात ठेवसाल, येणारं उत्तर दुसऱ्या वेळेत ऍड करायचं आणि दुसऱ्याच वेळेत ऍड करायचं. ठीक, चला देतो असाच एक प्रश्न की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या वेळेस निघाले असतील तर. चला बघा इथे भारी आहे, दिल्ली ते आग्रा अंतर सहाशे साठ किमी आहे. टेन्शन घ्यायचं नाही, लगेच सोडूनच चालू करायचं. सर वेळ बरोबर काय दिलंय? सहाशे साठ.
हे आमचं टोटल अंतर आहे, टोटल अंतर है ना. याच्यामधून मायनस काय करणार आम्ही, पहिल्या गाडीचा वेग. एक निघली नऊ वाजता आणि दुसरी निघली किती वाजता निघली बघा, एक नऊ वाजता बस प्रवास साठ किलोमीटर पर आवर, दुसरी बस दिल्लीकडे नव्वद किलोमीटर पर आवर. अरे एकदा याच्यामध्ये काही वेळ दिलेली नाही वेगळे, तर हे सोपा प्रश्न झाला, म्हणजे आपला बेसिकचा प्रश्न झाला मागे जसं घेतलाय तो. दिल्ली ते आग्रा अंतर सहाशे साठ किलोमीटर आहे. दिल्लीहून नऊ वाजता आग्र्याकडे एक प्रवासी बस साठ किलोमीटर पर आवर या वेगात निघाली. आग्र्यावरून दुसरी बस दिल्लीकडे नव्वद किलोमीटर पर आवर या वेगाने निघाली. तर त्या दोन गाड्या किती वेळाने भेटतील? मी या प्रश्नामध्ये चेंज करतो थोडंसं, त्या प्रश्नामध्ये चेंज करतो, कारण आपण जो टाईप शिकायला तो टाईपकडे जाऊ. बेसिकचा प्रश्न नाही ठेवतोय आपण याला. जी गाडी दिल्लीवरून निघाली, प्रश्न समजून घ्या, जी गाडी दिल्लीवरून निघाली ती गाडी किती वाजता निघाली? नऊ वाजता. चला ओके सर, ही निघाली नऊ वाजता. आणि जी गाडी आग्र्यावरून निघाली, जी गाडी आग्र्यावरून निघाली आपण असं म्हणू ती गाडी निघाली दहा वाजता. प्रश्नामध्ये दिलेलं नाही तर ते असं म्हणूया, आग्र्यावरून दुसरी बस दिल्लीकडे नव्वद किलोमीटर पर हवर या वेगाने दहा वाजता निघाली. किती वाजता निघाली? दहा वाजता. तर हे तुमच्याकडे करेक्शन असलं पाहिजे, दहा वाजता निघाली तर त्या दोन गाड्यांची भेट किती वेळानंतर होईल किंवा किती वाजता होईल, तर हे असं करेक्शन तुम्ही करून घ्यायचं. ठीक, तर यांचे वेग पण आपल्याला दिलेले आहेत. तर चला चालू करू बघा. आपण म्हणूयात वेळ बरोबर सर अंतर किती दिलं रे दोघांमध्ये, सहाशे साठ मायनस पहिल्या गाडीचा वेग किती दिलाय, साठ किलोमीटर पर आवर, हे साठ लिहून टाकलं. वेळेतील फरक हे नऊ वाजता आहे आणि हे किती वाजता आहे, दहा वाजता, म्हणजे किती तासाचा फरक आहे, एका तासाचा फरक आहे. किती तासाचा, एका तासाचा, म्हणून गुणिले एक तास, गुणिले एक तास. चला भागाकारात दोन्ही वेगांची काय करायची बेरीज. तर हा साठ आहे आणि हा किती आहे, नव्वद आहे. तर भागाकारात बेरीज करून घ्या, साठ प्लस नव्वद, समोर सहाशे साठ मायनस साठ गुणिले एक केलं तर किती भेटलं रे, साठ, आणि साठ प्लस नव्वद, दोघांची बेरीज किती होईल, दोघांची बेरीज नव्वद आणि साठची बेरीज सर एकशे पन्नास ना. चला लगेच काटाकाटी करायची नाही, पहिल्यांदा काय करून घ्यायचं वजाबाकी. मग सर सहाशे साठ मधून साठ गेले, राहिले सर सहाशे आणि भागिले किती राहिले एकशे पन्नास. काटाकाटी करत बघा, हा शून्य हा शून्य कट, पंधरा आणि साठला भाग दिला, कितीचा भाग गेला चार. तर चार तासानंतर, चार तासानंतर का होईल त्यांची भेट होईल, चार तासानंतर भेट होईल. किती तासानंतर आहे, चार तासानंतर. पण चार तासानंतर कोणत्या गाडीची, तर तुम्हाला म्हटलंय बघा कोणत्या गाडीची, दुसऱ्या गाडीची. दुसरी गाडीचा वेळ दिलाय किती वाजता म्हणलाय, दहा वाजता. बस दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत गेलोय. मग दहा मध्ये सरळ सरळ प्लस चार करा सर, दहा आणि चार चौदा वाजलेत. चौदा वाजले म्हणजे सर किती वाजले, तर चौदा वाजले म्हणजे दुपारचे किती वाजले रे, दोन. तर आमचं फायनल आन्सर असणार आहे दुपारी दोन वाजता त्यांची काय होईल भेट. प्रॉपर वेळ दुपारी दोन वाजता त्यांची होणार आहे भेट. किती वाजता, दुपारी दोन वाजता. आणि प्रॉपर किती तासानंतर म्हणलं तर चार तासानंतर भेट होणार. कधी होणार तर दुपारी दोन वाजता. तर हे असं आम्हाला असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला जमले पाहिजे. आणि मला तर वाटतं आता तुम्हाला याच्यावरचे सगळे जमलेच पाहिजे. फक्त तो फॉर्म्युले दोन्ही लक्षात ठेवूया, दोन्ही लक्षात ठेवा आणि जमेलच. तर तुमच्यासाठी हा एक प्रश्न आहे. प्रश्न एकदा करेक्शन बघून घेतो व्यवस्थित आहे का, म्हणजे काही टेन्शन नाही. मुंबई ते पुणे अंतर चारशे चाळीस किलोमीटर आहे. मुंबईहून एक वाजता पुण्याकडे एक गाडी निघाली. तर एक वाजता म्हटलं म्हणजे इथे एक शब्द टाकून द्यायचा आहे, दुपारी एक वाजता. दुपारी एक वाजता पुण्याकडे प्रवासी बस ताशी ऐंशी किलोमीटर पर हवर वेगाने निघाली. दुसरी पुणेहून दुसरी बस मुंबईकडे शंभर किलोमीटर पर हवर या वेगाने निघाली. तर आपण असं म्हणूयात हे याच्यामध्ये ऐंशी किलोमीटर पर हवर या वेगाने निघाली, पुण्याहून शंभर किलोमीटर पर हवर या वेगाने निघाली. तर त्या गाड्यांची किती वेळानंतर भेट होईल? ती एक वाजता निघाली. आता आपल्याला या प्रश्नासारखं करायचंय, तर आपण काय करू त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं करेक्शन करू की राहू द्या, असाच प्रश्न घ्या आणि या प्रश्नाचा आन्सर तुम्ही काढून ठेवा. हा बेसिकचा प्रश्न तयार झाला आपल्याला, बेसिकचा प्रश्न. तर असं करेक्शन असू द्या, ठीक, लक्षात असू द्या आणि याला सोडवण्याचा प्रयत्न करा. सोडवायचा आहे आणि मला सांगायचं आहे काय आन्सर येईल तर. ठीक, चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद, गुड नाईट.